हाय, नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? मी पण बरी आहे. तर आपण बनवतो फ्रँकी घरी, चपातीची फ्रँकी. तर इथं घेतला आहे मी कांदे, एक कांदा मोठ्या साईजचा असा लांब लांब कट करून घेतला आहे. सोबत मी घेतला पत्ताकोबी. तर पत्ताकोबी आपण असा कापून घ्यायचा आहे, लांब लांबच कापायचा आहे. आणि एक बीटरूट घेतला आहे मी. तर बीटरूट बरेच जण कंटाळा करते खायला, पण खाल्लं पाहिजे. तर त्यांनी काय रक्त वाढतं, डॉक्टरसुद्धा सांगते खायला पाहिजे. तर एक बीटरूट घेतलं आणि एक अर्ध गाजर घेतलं. तर आपण हे सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या आहे फ्रँकी बनवायला. तर कधी कधी काय होतं ना, भाजी किंवा भाजी संपली किंवा भाजी खायचा कंटाळा आला तर आपण असं पोरांना असं आवडतं जास्त, कालवण किंवा डाळ भात भाजी. तर हे इझी पण आहे, फक्त भाज्या कट करून घ्यायच्या आणि फ्रँकी बनवायची. ते कशी बनवायची मी ते तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. तर मी इथं घेतलं, गॅस चालू करून घेतला आहे. इथं कडे आपण ठेवून घेतली गॅसवर. तर पण तुम्हाला पाहिजे तर बटर घालू शकता, नाही तर मग तेल. तर मी इथं तेल फ्राय करायला फक्त तेल घालून घेणार आहे. नंतर आपण फ्रँकी बनवून चपातीला आपण आपलं जे बटर आहे अमूल बटर, ते आपण यूज करणार आहे. ठीक आहे, इथं बटर काढून ठेवलं आहे मेल्ट व्हायला. थोडंसं कढई अशी थोडंसं तेल पांगून घ्यायचं आहे कढाईमध्ये. ही जी भाजी आपली सगळी याच्यामध्ये आपण टाकून घेणार. जास्त तेल नाही टाकायचं आणि सुरुवातीला फास्ट गॅसवर करून घ्यायचं फ्राय, नंतर स्लो गॅसवर थोडं 5 मिनटं ठेवायचं, भाज्या सॉफ्ट होत. म्हणजे आपल्याला शिजवायच्या नाही भाज्या, फक्त सॉफ्ट करायच्या. आपण गॅस फुल करून घेऊ. आपण हे सॅलडमध्ये सुद्धा आपण सॅलड बनवतो खायला, त्याच्यामध्ये सुद्धा हे खातो आपण. तर कधी कधी वाटलं असं फ्रँकी वगैरे बनवून खायची. आपली फ्रँकी म्हणजे मैद्याची नाही आहे, आजकाल मैद्याची रेडीमेड भेटते, पण ती चांगली नसते शरीरासाठी. तर आपली गव्हाची जी चपाती बनवतो किंवा रात्रीची चपाती उरली त्याचीसुद्धा तुम्ही फ्रँकी बनवू शकता. तर गव्हाच्या पिठाची फ्रँकी बनवणं तेवढी चांगली मैद्यापेक्षा, हेल्दी पण असते आणि पचायला पण.
तर आपण असं पूर्णपणे असं फ्राय करून घ्यायचं आहे, खालीवर करून. मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये कुठले कुठले आपण मसाले टाकणार आहे. तर हे फ्राय होते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं फ्राय करायच्या वेळेस. तर इथे मी अर्धा चमच मीठ घालते. आणि आपले जे पिझ्झाला आपण पिझ्झावर टाकून खातो ते मसाले आहे. तर मिरची आहे आणि पिझ्झाचे आहे. तर मी हे 4 घेतले, हे 3 घेतले. तर तुम्ही हे मसाले वापरू शकता, त्याच्यापेक्षा जास्त टाकायचं टाकू शकता, नाही तर कमी पण टाकू शकता, तेवढी भाजी त्या हिशोबाने. तर भाजी इथं जास्त आहे म्हणून मी जास्त घेतली.
그럴 수 있겠죠. 엄마 그럴 잘 돼요. 더 좋아하는 것 같아요.
तर आपण हे पॅकेट खोलून घेतले दोन्ही मसाल्याचे. तर एवढे मसाले निघाले त्याच्यामध्ये. तर आपण हे मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये, खालीवर करून घ्यायचे. आता भाजी शिजवायची नाही आपल्याला, फक्त हलकी फ्राय करायची. आता मी फुल गॅसवर ठेवलं होतं, 2 मिनटं चांगलं खालीवर करून घेतलं गॅसवर आणि आता सॉफ्ट झाली बघा. तर आपल्याला एवढी सॉफ्ट करायची, याच्यापेक्षा जास्त नाही करायची. याच्यामध्ये अजून मी लिक्विड कुठले कुठले टाकते ते बघूया.
मम्मी, शेपूची भाजी कापून ठेवायची आहे. कापून ठेव.
हे मसाले आपण जे वापरतो चायनीज वगैरेला, हे बघा, तर हे आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये. बाकीचं दुसरं काही टाकायचं नाही. व्हिनेगर टाकून घेऊया. त्यानंतर आपलं हिरवी चटणी चायनीजची ती टाकून घेऊ थोडीशी. नंतर सोया सॉस टाकून घेऊया.
आपले मसाले टाकून झाले तर 2 मिनटं फक्त असं खालीवर करून घ्यायचं आहे त्याला. बघा अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. आज मी कॅमेरा दुसऱ्या साईडने लावला आहे, तर माझा फेस नाही दिसणार तुम्हाला, स्टार्टिंगला दिसला <laughs> कारण इकडं मी कॅमेरा नाही लावला आज, या साईडला स्टँडवर लावला आहे. तर आपली भाजी अशी फ्राय झाली बघा, अशी नरम करून घ्यायची, शिजवायची बिलकुल नाही आहे. आणि जर वाटलं पाणी सुटायला लागलं तर गॅस फुल करायचा, त्याला पाणी पूर्णपणे त्याचं कमी होईल लगेच. स्लो गॅसवर ठेवलं तर पाणी सुटेल त्याला, त्याच्यामुळं. इथं बघा मी सकाळी बनवलेल्या चपात्या आहे. तर आता आपल्याकडं भाजी नव्हती, भाजी संपली होती, म्हणून मी काय केलं, फ्रँकी बनवली. तिथं आपलं घेतलं आहे 4 चपात्या आहेत, आपल्याला 4 फ्रँकी बनवायच्या, एक डॉगीसाठी चपाती ठेवणार आहे, बाकीचे चारची मी फ्रँकी बनवणार.
나이가 내가지고 나도
ठीक आहे. तर अशी साईजची चपाती असेल तर तुम्ही भरपूर मोठी आहे बघा, एवढी साईजची आहे, तर आरामशीर बनते. तर सकाळच्या चपात्या आहे आणि चपाती फ्रँकी बनवून खायलाच पाहिजे, कारण आपले जे मैदा असतो मैदा पचायला पण हार्ड जातो.
왜 그냥 망쳤어?
तर आपली भाजी हे झालं आहे फ्राय करून, तर आपण याला साईडला करून घेणार आहे. नंतर आपला जो पॅन आहे या पॅनवर आपण बनवणार आहे.
무슨이야? 나는
पाणी सुटलं होतं, स्लो गॅस केला होता म्हणून, पण आता पूर्णपणे पाणी त्याचं कमी झालं आहे बघा, पाणीच नाही काहीच. नाही तर मग काय आहे ना, कोबी पाणी सोडतो ना, म्हणून पाणी सुटलं होतं. आणि मी आपले सोया सॉस वगैरे टाकलं ना, त्याच्यामुळे जास्त पाणी सुटलं.
오, 영어, 아,
<clears throat> तर चला आपली भाजी झाली आहे समजा, तर आपण ही साईडला करून घेऊया. आपण इथं पॅन ठेवून घेऊया,
아,
गॅस फुल करून घ्यायचा. इथं बटर पण घेतलं आहे.
무조건 나 왜 그러는데? 아, 형이 뭐 신기 아니야?
तर आपलं पॅन गरम झालं आहे, तर आपण याच्यामध्ये काय करू ना, पहिले बटर टाकून घेऊया. बटर असं चांगलं मेल्ट झालं की मग आपल्याला काय करायचं ना, गॅस स्लो करायचा, नाही तर काय ना बटर काळा पडतं लगेच गॅस फुल असेल तर. याच्यावर आपल्याला पहिले पहिला भाग टाकायचा, नंतर परत दुसरा भाग टाकायचा. तर असं बटरमध्ये आपल्याला चपाती थोडी कडक करून घ्यायची.
तुम्हाला पाहिजे कडक करू शकता, नाही तर नरम पण ठेवू शकता. तर बटर घातल्याने काय नरमच होती बघा, फुगली पण ती लगेच, एवढी नरम होती बघा. तर स्लो गॅसवर थोडी कडक, एक साईड कडक करून घ्यायची, जास्त कडक पण नाही. इथं मी घेतलं चीज घेतलं आहे आणि तुमच्याकडे मेयोनीज असेल तर मेयोनीज टाकू शकता, पण मला नाही आवडत मेयोनीज, तर मी नाही टाकलं. मी थोडं चीज ॲड करणार आहे फक्त. चीज ॲड करणार आहे फक्त, ते पण असं थोडं थोडं करून, जास्त नाही, कारण चीज जास्त आवडत नाही मला. त्यानंतर आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे त्याच्यावर. थोडी जास्त टाकले तरी चालेल. तर एक साईड आपली कडक झाली आहे. तुमच्याकडं जर पॅक करायला जर असेल तर पॅक करू शकता. एका साईडला तर टाकले तरी चालेल. हे बघा अशी कडक होते, अशी फ्रँकी बनवून तयार होते आपली आणि क्रंची बी लागते खायला.
나 못하는 게 있을 것 같아? 뭐, 그렇게 봐도 토끼 너구리 가능해?
चला आपली फ्रँकी बनवून तयार झाली आहे, तिला आपण साईडला ठेवूया. थोडंसं साईडला निघून गेलं ते आपण कढाईत टाकून घेऊ. परत दुसरी पण आपल्याला तशीच बनवून घ्यायची आहे.
뭐라고? 못 들었어.
पहिले जे आहे हा उलटा भाग असा खाली टाकायचा, एक साईड अशी करून घ्यायची दोन्ही साईडला, म्हणजे त्याला बटर व्यवस्थित लागतं आणि कडक पण होते, जळत नाही. तर मी आता गॅस स्लोच ठेवला आहे. स्लो गॅसवर काय आहे ना, क्रंची होते, नरम नाही होत. गॅस फुल केलं तर जळणार तुमची चपाती, त्याच्यामुळे. तर ही साईड आपली कडक करून घ्यायची आपल्याला. तसंच आपण याच्यामध्ये पण चीज टाकून घेणार आहे. चीज आहे भरपूर, पण जास्त नाही टाकत, मला चीज जास्त आवडत नाही, आंबट आंबट लागतं. तर आपलं चीज मी इथं का टाकलं, कारण चपाती गरम होते ना, चीज लवकर मेल्ट होणार, म्हणून मी या साईडला चपातीच्या बाजूला पहिले टाकून घेतलं. त्याच्यानंतर परत आपल्याला सेम टू सेम तशीच भाजी टाकून घ्यायची परत.
हे शूट करतात तिले.
अशी भाजी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. दोन फ्रँकीला परत भाजी आपली बराबर होऊन जाईल. अशी जमा करून घ्यायची, कारण खालचा भाग जो आहे तो व्यवस्थित कडक होऊन जातो, त्यावर आपल्याला वर भाजी वगैरे टाकत तर.
정확하게 그게
तुझ्या याच्यात टाकते मग. हां, तर मेयोनीज आहे पण मला नको, तर मी नाही टाकणार आहे, कारण मला नाही आवडत मेयोनीज. तर आपण इथं सगळी भाजी संपली आपली. हे बघा, बराबर आपलं झाली भाजी. तर भाजी आपण सेट करून घ्यायची अशी थोडीशी. त्यानंतर आपण थोडंसं मेयोनीज टाकून घेऊया. तर मेयोनीज तिला आवडतो म्हणून आपण मेयोनीज टाकून घ्यायचं तिच्यासाठी फक्त. हा भाग जो आहे असं दाबून घ्यायचा. मेयोनीज असल्याने काय होतं ना, लवकरात लवकर त्याला चिपकल्या जाते व्यवस्थित. मेयोनीज नसलं तर चिपकत नाही. तर असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, भाजी सेट झाली तर, आणि काढून घ्यायचं. गॅस बंद करूया. मी कुठे गेली? अर्धाच काम करून गेली. तरी ही जी चपाती आहे ती दोघीसाठी गरम करते, कारण त्याला थंडी चपाती नाही आवडत, म्हणून थोडीशी अशी गरम करून घेते. थोडी थंडी झाली तर नाही खात.
चला तर आपली फ्रँकी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बघा अशी मस्त फ्रँकी घरच्या घरी फ्रँकी बनवून आपली रेडी झाली. चला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा.